आज मी आलो आहे चिंबोडी खणाला बाराशे परिसरामध्ये. तर चिंबोडी खणाला आलो आहे मित्रांनो आज. तर मित्रांनो पहिला बिल आपल्याला भेटलेला आहे, या साईडला आहे मित्रांनो बिल खाली. तर आपण आता खणाला सुरुवात करतो. माझ्यासोबत आहे आदित्य ब्लॉगर, तो पण माझा मित्र आहे, सोबत आलेला आहे. तर आपण बघूया चिंबोडी किती भेटतात ती खणाला. नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला आता आपण चिंबोडी खणाला सुरुवात करूया. काय दाखवतो मित्रांनो. मित्रांनो बघा जोर बघा किती काढते तो बघा. या तुम्ही जनावराला काय बोलता नक्की कमेंटमध्ये सांगा. बघू शकता हा बघा, याला मी सोडून टाकतो.
Incoming voice call from Makaran Patil on SIM SIM one.
हा बघा याचा नजारा बघा मित्रांनो. मला बिल भेटला आहे हा बघा. त्याला खणते मी असती असती. थांब तुम्हाला दाखवतो आता खणताना. खणते त्याला असती असती. हात वरती आकडा का मित्रांनो आलाय बाहेर, मस्त साईज आहे, बघू शकता बघू शकता मित्रांनो साईज. हे बघा साईज बघा मित्रांनो, तुम्हाला धुवून दाखवतो आहे साईज बघा, साईज बघा. त्याला धुवून लेंगे आहे मीडियम साईजचा. आपण पिशवीत टाकतो याला. मी भेटतीन तेवढी दाखवण्याचा प्रयत्न करीन मित्रांनो मी तुम्हाला. मित्रा बराच लांब आलो, बराच अंतर झालाय. काय दोन तीनच बिला भेटली, आता बिला भेटायला सुरुवात झाली. कारण बघू शकता इकडे आस्ते आस्ते आता जेवढी बिला भेटतीन मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. चला बिल भेटले आपल्याला नॉर्मल खानला. आता बघूया आकडे आकडी टाकून आहे की नाही.
हा मित्रांनो उडून गेलेला आहे. पुढच्या बला बिलान जाऊ सुरुवात करू. मंडळी आता फायनली आपली फिशिंग झालेली आहे, कारण बिला जेवढी बिला पण काही एवढी भेटली नाही, कारण मोठा होता ना, ती सगळी चिंबोडी आता दावाची बाहेर निघतात, ते एवढी आपल्याला बिला भेटली नाही, तीन चारच भेटली, पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला मी. तर आपण दोन तीन बिला आपण आता बाहेर बघूया किती भेटतील ती दाखवतो. दोन तीन बिला आपण बघितलेली आहेत, कारण आपण बिलाही बघून गेलतो, कारण आपले बाहेर पाणी होता ना, म्हणून काय बाहेर दाखवली नाही व्हिडिओ बनवताना. आता आता आतमध्ये चार तीन चार बिला होती, तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला मी. तर बघूया आता, नाही जर बिला भेटली तर इथंच तुमचा व्हिडिओ स्टॉप करतो मी. चला आता व्हिडिओ बघूया पुढं आतमध्ये काय भेटते आपल्याला. तर आता फिशिंग इथं झालेली आहे मित्रांनो, बिला काय जास्त भेटली ना दाखवायला, तीन चारच बिला होती ती दाखवली तुम्हाला खांदताना. चला आता इथंच आपली व्हिडिओ स्टॉप करतो. नवीन असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चला मित्रांनो, अशाच नवीन नवीन तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेत येऊन जाईन. चला बाय, टेक केअर.